प्रसंगी खाजगी दवाखान्यातही बेड आरक्षित करू, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची ग्वाही. शिवनाकवाडी येथे झालेल्या विषबाधेनंतर जिल्ह्यातील संपूर्ण यंत्रणा कार्यान्वित झाली असून आयजीएम कोल्हापूरचे सीपीआर रुग्णालयासह ग्रामीण भागातील आरोग्य केंद्रात सर्व सुविधा पुरवण्यात आल्या आहेत. सध्या परिस्थिती नियंत्रणात असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून गरज भासली तर जिल्ह्यातील खाजगी रुग्णालयात देखील बेड आरक्षित करण्याची तयारी जिल्हा प्रशासनाने ठेवली आहे, अशी माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
शिवनाकवाडी येथील घटनेत बाधित झालेल्या रुग्णांची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी येडगे हे इचलकरंजी येथे आले होते. आयजीएम रुग्णालयात पाहणी केल्यानंतर त्यांनी तेथील प्रशासनाकडून संपूर्ण माहितीचा आढावा घेतला. प्रांताधिकारी मौसमी चौगले, जिल्हा शल्य चिकित्सक सुप्रिया देशमुख, आयजीएमचे वैद्यकीय अधीक्षका भाग्यरेखा पाटील यांच्यासह वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना सविस्तर माहिती दिली. त्यामध्ये झालेल्या घटनेत सातशेहून अधिक नागरिकांना बाधा झाली आहे. त्यापैकी गुरुवारी दुपारपर्यंत एकशे बावन्न रुग्ण आयजीएममध्ये दाखल केले आहेत. अजूनही काही रुग्ण दाखल होत आहेत. त्या सर्वांची योग्य ती काळजी घेतली जात असल्याचे सांगितले. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.